नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
ऐतिहासिक बिंदू चौकात कोणतेही राजकीय, धार्मिक संस्था, संघटना यांना ठराव क्रमांक 197 2013च्या अनुषंगाने कार्यक्रम करण्यास बंदी घालण्यात आलेली असताना देखील बिंदू चौकात अनेक राजकीय, धार्मिक आंदोलने यासारखे कार्यक्रम नियम डावलून केले जातात. तरीही कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीने कोणतीही कारवाई केली जात नाही. याच ठरावाची अंमलबजावणी व्हावी यासाठी संविधानिक मार्गाने 3 सप्टेंबर 2024 रोजी महानगरपालिकेच्या आवारात आंदोलन करण्यात आले होते. आंदोलनाच्या वेळी निवेदन न स्वीकारता प्रशासक निघून गेला असता या उलट संविधान सन्मान युवा प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. याच्या निषेधार्थ आणि प्रशासकांवर कारवाई करण्याकरता संविधान सन्मान युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष निलेश बनसोडे व सतीश माळगेदादा, जिल्हा सचिव Republican Party of India Athawale गटाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर या ठिकाणी 26 जानेवारीपासून आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. आजचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. यावेळी बोलताना निलेश बनसोडे म्हणाले की बिंदू चौक हा सामाजिक न्यायाच्या चळवळीचे प्रतीक आहे. संविधानाच्या रक्षणासाठी लोकशाही मार्गाने आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल केले आहेत. ते गुन्हे त्वरित मागे घ्यावेत. उलट महापालिका प्रशासनाने त्यांनी स्वतः केलेल्या ठरावाची अंमलबजावणी न करता एक प्रकारे कायदा मोडला आहे. तरी या संबंधित अधिकाऱ्यावर कठोर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी यावेळी त्यांनी केली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणासाठी बसण्यासाठी मंडप घालू न देण्यासाठी दबाव आणला होता, तो झुगारून आम्ही उपोषणास बसलो आहोत. आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावत असल्याचे निदर्शनास आले. आमच्या मागण्यासंदर्भात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याशी चर्चा झाल्याचे सांगितले, पण या चर्चेतून मार्ग निघाला नसल्याचे सांगितले. त्यामुळे हे आंदोलन सुरू राहणार असल्याचे सांगितले. हे आंदोलन मोडीत काढण्यासाठी प्रशासन विविध मार्गाने आमच्यावर दबाव आणत असल्याचा आरोप त्यांनी केला. तर या आंदोलनात सर्व आंबेडकर प्रेमी जनतेने सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. गेल्या 3 दिवसांपासून विविध आंबेडकरी संघटनांनी प्रत्यक्ष भेटून पाठिंबा दिल्याचे त्यांनी सांगितले. SB न्यूजसाठी अमित खांडेकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, क्रांतीज्योती महात्मा फुलेंचा, क्रांतीज्योती महात्मा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कायद्याचं पालन न करणाऱ्या प्रशासकावर शिस्तभंगाची कारवाई. कायद्याचं पालन न करणाऱ्या प्रशासकावर शिस्तभंगाची कारवाई. त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ऍक्ट गुन्हा दाखल. खोटे गुन्हे माघारी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.